बिकानेर ते पुणे एक्स्प्रेस रेल्वे क्रमांक 20475 ही साप्ताहिक रेल्वे मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याबाबत माजी खासदार संजय काका पाटील यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव यांच्याकडे सततचा पाठपुरावा केला होता. त्यालाच सकारात्मक प्रतिसाद देऊन बिकानेर ते पुणे एक्स्प्रेस ही मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे. याबाबतचे आदेश रेल्वे बोर्डचे संचालक संजय नीलम यांचे सहीने पारित करण्यात आले आहे, अशी माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली. संजय काका पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार बिकानेर ते पुणे ही साप्ताहिक एक्स्प्रेस सोमवार व मंगळवार दरम्यान धावते. ही एक्स्प्रेस मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याची मागणी खूप दिवसांपासून प्रवाशांतून होत होती. त्या अनुषंगाने केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव यांच्याकडे सततचा पाठपुरावा करून ही रेल्वे मिरजपर्यंत विस्तारित झाल्यास प्रवाशांच्या सोयीचे होईल व त्याचा प्रवाशांना नक्कीच फायदा होईल, म्हणून या रेल्वेचे विस्तार मिरजपर्यंत करण्याची मागणी केली होती. सदर मागणीस आज मंजुरी मिळाली आहे. पुणे ते मिरज दरम्यान या एक्स्प्रेसला आता कराड, सातारा व लोणंद येथेही थांबे देण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रवाशांतून समाधान व्यक्त केले जात आहे.